एक जण स्टेजवर भाषण देत होता आणि भाषण देताना तो तरुणांना उद्देशून म्हणाला, हे बघा माझ्या तरुण बांधवांनो, तुम्हाला हा देश घडवायचा आहे, तुम्हाला हा देश बदलवायचा आहे आणि जर तुम्हाला हा देश घडवायचा असेल, जर तुम्हाला हा देश बदलवायचा असेल तर आजच बदलवा, आत्ताच बदलवा, लग्नाच्या अगोदरच बदलवा. कारण लग्नानंतर तुम्ही देश बदलवणं तर सोडाच, लग्नानंतर तुम्ही तुमच्या मर्जीने पत्नीच्या मनाविरुद्ध टीव्हीचा चॅनल सुद्धा बदलवू शकत नाही. देश बदलवणं तर सोडूनच द्या. तेवढ्यात पब्लिकमधून एका महिलेचा आवाज आला, अहो तुम्हाला काही कळतं का नाही? आ, अशा घरच्या गोष्टी इथे सांगायच्या असतात का माईकवर? तुम्हाला काही कवडीची काही आहे की नाही? काय अक्कल नाही, अक्कल म्हणू नका, ते मी म्हणणारच नाही, ते तुम्हीच म्हणा. विठाला विठाला.